नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रिश टेक्नॉलॉजी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर महाराष्ट्र शासनाकडून महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी भाऊ शिंदे यांच्याकडून जे महाराष्ट्राच्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी जे नवीन एक योजना एक चालू केलेली आहे, त्या योजनेचे नाव आहे लाडका शेतकरी. तर लाडका शेतकरी, लाडका लाडकी बहीण सक्सेसफुल झाल्यानंतर लाडका शेतकरी योजना ही काल त्यांच्या योजनेचं शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडून चालू झालेला आहे. तर या शेतकरी नवीन योजनेबद्दल आपण सर्व माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर माहिती पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर नवीन माझ्या चॅनलवर आला असाल तर क्रिश टेक्नॉलॉजी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकरी जी आर नवीन योजना याविषयी सर्व माहिती तुम्हाला लवकरात लवकर माझ्या चॅनलवर मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, सांगायचं झालं की थोडक्यात लाडका शेतकरी, तर लाडका शेतकरीबद्दल जे नमो शेतकरी नमो शेतकरी योजना जी चालू होती एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारच्या आधीच्या प्रवेशमध्ये एक दोन दीड वर्षाखाली चालू केली होती की त्यात चार महिन्यात दोन हजार रुपये मिळणार. तर ती लाडकी बहीण सक्सेसफुल झाली आहे ना, तर त्या लाडकी बहिणीचं तेच सिमिलर टाईप करून आता हा तो नाव नाव चेंज करून आता लाडका शेतकरी नाव टाकलेलं आहे. आणि काल जवळजवळ आठ नऊच्या सुमारास त्या लाडका भाऊ लाडका शेतकरी या योजनेचे दोन हजार शेतकऱ्याच्या अकाउंटवर पडलेले आहेत. तर तुम्ही तुमच्या अकाउंटवर चेक करू शकता. फक्त नाव चेंज झालेलं आहे, योजना तीच आहे. नमो शेतकरी जी योजना होती त्याचं नाव चेंज करून लाडका शेतकरी योजना केलेली आहे. तर दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी क्रिएश टेक्नॉलॉजी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.